नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाने त्याच्या जीवनात राग व मतभेद पावसासारखे ठेवावे. जर राग व मतभेद कायम ठेवले तर माणसाचे आयुष्य भविष्य खराब होऊन जीवनाचा सत्यानाश होऊ शकतो. बांधवांनो, माणसाने त्याच्या जीवनात राग व मतभेद हे पावसासारखे ठेवावे, कारण जर राग व मतभेद कायम ठेवले तर आयुष्य भविष्य खराब होऊन जीवनाचा सत्यानाश होण्याची दाट शक्यता असते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावात एका माणसाला दोन मुलं होती आणि त्याची दोन्ही मुलं भरपूर असे शिकवले. त्यामुळे त्यांना प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, पदवी शिक्षण दिलं, मस्त शिक्षण दिलं, चांगलं उद्योगधंद्याला लावलं, सर्व काही सर्व व्यवस्थित चालू झालं. आणि उद्योगधंद्याला लावल्यानंतर मग त्याचं वय झालं. वय झाल्यानंतर त्याची एक सून जी होती ती सासू सासरे जास्त सोय घेत होती. कारण का बाबा ते त्याचा जे एक मुलगा, छोटा मुलगा होता, तो समजदार होता. बाबा आपल्या आईवडिलांना आपल्यासाठी एवढं केलं, हे केलं, त्याची त्याला जाण होती, कसं कष्ट केले, काय केले, सगळं काय केलं हे त्याला जाण होती. म्हणून तो काय करायचा, त्या बायकोला समजावून सांगायचा की बाबा असं आईवडिलांची सोय करावं, असं करावं, त्याने आपल्यासाठी एवढं केलं, तेवढं केलं, असं तो सांगायचा. आणि मोठासुद्धा सांगायचा. परंतु मोठ्याची बायको ही तमशीळ होती, तिला ते करणं पटत नव्हतं, तिला ते करण्याचा राग यायचा, म्हणून तिला हे राग येत असे व ती म्हणून भांडणं याच्यासोबत भांडणं करत असे. मग त्याचा परिणाम ही जे सासू-सासऱ्यासोबत चांगलं जीव प्रेमानं जिव्हाळ्यानं आपण राहत होती, तिचा ती सासू-सासरे लाड करायची, हे करायचे, लाड करायचे आणि तिचा जीव लावायचे. तर त्या मोठ्या सुनाला हिचा हे राग यायचा, हिच्यावर मतभेद तिच्यावर तिच्याविषयी मतभेद असे, बुवा हिचाच लाड करतात, मग करत नाहीत, असं नाही तसं नाही, हिचीच भरती करायला, असं काय शिकायचे, काही म्हणायचे, करायची मोठी. आणि लहानी मात्र रागही बाजू, मोठी बोलली तरी रागही बाजूला ठेवायची आणि तीच ती बोलली तिचं मतभेदही बाजूला ठेवायची, मात्र प्रेमाने सगळ्याचं मन जिंकायची. त्याचा परिणाम काय झाला, लहान्या सुनेचा फायदा झाला, म्हणजे लहान्याच लेकाचा फायदा झाला आणि मोठ्या सुनेचा हे गेलं, ते बोलण्यामुळं वाया गेली. आणि सासूसासऱ्यानं यांनाच जवळ केलं आणि यांनाच त्याच्या जवळची जी मायापुंगी होती उरलेली यांना देऊन टाकली. मला सांगा, यांना देऊन टाकली, त्यांना वाळवलं. कशामुळं? तर फक्त याच्या वागण्यामुळं आणि वागण्यामुळं आणि बोलण्यामुळं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो फक्त एवढंच की राग व मतभेद सोडा व माणसे जोडा, नसता अशी वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. म्हणून जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर राग व मतभेद बाजूला ठेवा, नसता अशी वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं बंधूंनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्या काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch channel subscribe करा. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पुन्हा ऐकल्याबद्दल.